ग्रामपंचायतीसह माधवनगरमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात सात्र साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली. माधवनगर ग्रामपंचायत कार्यालयात लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये भाजप शहर प्रमुख मंजित भाऊ पाटील आणि माधवनगरचे उपसरपंच राजकुमार घाडगे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. रविवार पेठेत संघर्ष कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ आणि माधवनगरच्या जकात नाक्यामध्ये अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीने प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत जयंती साजरी करण्यात आली. माधवनगर ग्रामपंचायतीमध्ये लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करण्यात आले. या अभिवादन कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य सागर भोरे, सचिन पाटील, महिला सदस्य कोरडे, ग्राम विकास अधिकारी Bhagwan Chavan, head clerk Sunil Manjrekar, clerk Dinkar Hattikar, Amit Khade, Ajit Mohite, Avinash Mane, Sachin Chinde, Milind Awale, Prem Pawar, Rani Chinde आणि कर्मचारी तसेच काही नागरिक उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये देखील अगदी साध्या पद्धतीने अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. जयंती साजरी करीत असताना भाजप शहर प्रमुख मंजितभाऊ पाटील यांच्या हस्ते प्रथम दीप प्रज्वलन करण्यात आले, तर मंजितभाऊ पाटील आणि माधवनगरचे उपसरपंच राजकुमार घाडगे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शाहू फुले आंबेडकर विचारधारेचे अनेक मान्यवर उपस्थित होते. रविवार पेठेत संघर्ष कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ यांच्या वतीने तर माधवनगर जकात नाक्यावर अमर साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. साध्याच पद्धतीने मात्र उत्साही वातावरणात अगदी शांततेत माधवनगरमध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली.